मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असा सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे नेवरी या मैदानामध्ये. नेवरी या मैदानामध्ये कोणकोणते बैल दाखल झालेले तसेच कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहूया. दादा नमस्कार, कुठलं गाव? हा, नरसिंह. काय ह्याचं नाव काय बैलाचं? बादल. आज बादलचं नियोजन कोणावर केलं पायऱ्याच? हा, पाडीचा सर्जा. मित्रांनो, हा पण बैल मैदान दाखल. बाया, काय नाव आहे त्याचं?
चितळेकरांचा लक्ष.
चितळेकरांचा लक्षा. चितळेकरांचा आज लक्षाचं कोणासोबत नियोजन केलं मग?
लेंगरेकरांच्या काजूबर, सूरज काटे लेंगरे.
काजू बरं आहे होय.
हो.
आज एकच बैल आणलाय?
हो, एक.
चांगलं मैदान आहे ना आज?
हो, एक नंबर. यात्रेचं नाम आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
हे नामांकित मैदान आहे ना?
हो, यात्राचं.
मित्रांनो, हे पण बैल आले मैदानात. कोणत्या गावची बैल आहे ती? गुरसाळे होय. काय नाव आहे ह्याचं?
बुलेट.
बुलेट. आणि त्याचं काय नाव आहे?
देव.
देवा होय. आज हीच गाडी पाहणार आहे का?
हो.
माझ्या कुठल्या गावाला आलाय?
भाळवणी.
माळवणी.
हा.
काय बैलाच नाव?
अंजीर, अंजीर.
अंजीर. माळवणीचा अंजीर.
तिकडे.
आज कोणावर पायरा केला अंजीरचा?
रुपेश ड्रायव्हर शिरगाव.
हा, होय.
रुपेश ड्रायव्हर शिरगाव. हा.
मित्रांनो, खुटावाडीकरांचा रावण पण मैदानात दाखल झालाय. नमस्कार.
नमस्कार.
आज रावणाचं नियोजन कसं केलंय?
हा, इथे सु- सुंदर म्हणून बैल, सुंदर.
इथलाच आहे?
हा.
हा, निवड इथलाच आहे होय.
नाही, नेवरीतलं नाही, बाजूच गावाचं, गावाचं नाव माहिती आहे पण बैलाचं नाव माहिती आहे, सुंदर.
नवीन आहे का नियोजन आज?
नवीन आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भाई नमस्कार.
नमस्कार.
कुठं आलाय हो? शिल्ले. कुठलं हे? रहिमतपूर होय? कोरेगाव. काय बैलाचं नाव काय आपल्या? मारी. हा, मारीचं नियोजन कोणाबर केलं?
वडे रायबागचं सोने.
कुठलं?
वडे रायबाग.
वडी रायबागचा सोन्या आहे. चांगलं नियोजन केलंय आज. हा पण बैल मैदानात दाखल झाला. दादा, काय हो बैलाच नाव आहे? निशान होय. कुठल्या गावचा?
रहिमत राजनान चौधरी बालाजी पुणे.
होय, निशान आहे होय आज. आज निशाचं नियोजन कोणाबरोबर केलंय मग तुम्ही?
निशाचं नियोजन राणा बरं आहे.
वाघावकरांचा?
वाघावकरांचा राणा.
होय, चालतंय. मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झाला. बाया कुठं आलाय? वाळूज होय. काय हो दादा बैलाच नाव? बैलाच नाव काय?
राणा.
राणा. आज कोणासंग नियोजन आहे त्याचं?
कुशेगावचा अण्णा.
कुशेगावचा?
कुशेगावचा नंद्या.
विजय अण्णांच्या सोबत आहे. चांगलं नियोजन केलंय मग तुम्ही आज. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर पण मैदानात दाखल झालेला आहे निनामचा.
दादा नमस्कार. आलाय सुंदरला घेऊन. आज कोणाबरोबर पाहणार आहे?
काय तर माहित नाही.
ड्रायव्हरने केले नियोजन. दादा नमस्कार. काय बैलाच नाव?
राणा.
राणा. कुठल्या गावचा?
वाहगावचा.
वाघावचा बैल आहे. आज कोणाबरोबर नियोजन आहे होय त्याचं?
आज राहुल शेठ चौधरींच्या निशाणवर आहे.
निशान बरं आहे होय. चांगलं नियोजन केलंय आता आहे ना. आज बादलला नाही आणला?
बादल नाही आज.
नाही होय. चालतंय. बाहेर कुठल्या गावात आला?
हनुमंतोडे.
हनुमंतवाडी. काय नाव आहे त्याचं?
कारगिल.
कारगिल. कारगिलचं आज नियोजन कोणाबरोबर केलंय पायऱ्याचं?
सुनकेचा नांदे.
कुठला?
सुनकीर.
सुनकीरचा नद्या. होय. मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झालाय. कोणाचा बैल आहे पाहूया. दादा नमस्कार. कुठलं गाव?
राजेश कुर्ली.
राजाचं कुर्लं. काय बैलाच नाव आपल्या?
तीनशे दोन बाबी.
तीनशे दोन बाब्या. आज बाब्याचं नियोजन कोणाबरोबर केलंय?
सरजेवळ.
सर्जा कोणता हो?
कडेगाव आणला.
कडेगावातला आहे का? शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
कुठून आलाय हो?
मोहितवाड.
मोहिते गाव. काय बैलाच नाव आहे आपल्या?
वशा.
वाशा आहे होय. आज वाशाचं नियोजन कोणाबरोबर केलंय मग?
वडूज मधलं.
वडूज मधला. कोणता हो बैल?
सुंदर.
सुंदर. वडूजकरांचा सुंदर. आज मैदान खट आहे का?
हो, चांगलं आहे मैदान.
इथलं मैदानाचा उजेडा सकट फायनल होतो ना?
फायनल होतो होतो.
हे मॅम नानांचा राजा पण मैदानात दाखल झालाय. शेठ नमस्कार.
नमस्ते.
आज कुणा संग नियोजन केले मग?
आज फलटणचा स्वराज्य आहे.
स्वराज कोरेगावचा एक नंबरचा मानकरी. ती वासरू चांगले पळते का हो? आहे का ना?
हम्म.
तुम्ही काय मस्ता राजा बरं आहे का ना?
कायम.
चालतंय. आज आलाय तुम्ही पुन्हा. आज लय दिसत दिसताय.
होय, असतो की मैदान.
होय, चालतंय. शुभेच्छा. मित्रांनो, डॉर्ली कल्याणचा हरण्या पण मैदानात दाखल झालाय. शेठ नमस्कार. शेठ आज अं, आणला या हरण्याला. आज भरपूर दिवसात बैल इकडे आणला.
नाही, या भागात आला नाही तर तिकडे तसा चालू होता. त्या दिवशी फलटणला पलवला, तिथे एक नंबर झाला. याला पलवला भोरला.
होय.
मैदान चालू आहे मैदान.
आज कोणा संग नियोजन केले?
आज घाणिकीचा राजा.
घरणिकीचे राजा आहे ना?
हो.
लय दिवसात ना आज हे नियोजन केलं.
नाही, नियोजन नाही. न- कसा होता आता राजा सांगलीमध्ये, म, हरण्या मुंबईमध्ये, मग त्याच्यामुळे तो नियोजन जुलत नव्हता.
हा.
पण अं, नेवरीचं हा नेवरीचं मैदान एक चांगला यात्रेचं मैदान, त्या हिशोबाने मग त्यांना सांगितलं का तुम्ही पण या, आम्ही पण येतो आणि या मैदानाला पळूया गाडी.
लांब लांब बैल आहे इथे. हा हा. कुठला बैल घेऊन आलाय? मेजर. कुठल्या गावचा मेजर आहे? मुरुमकरांचा मेजर होय. आज मेजरचं नियोजन कोणाबर केलंय भैया?
शंकर इथला लोकलचाच आहे. चालतंय. दादा नमस्कार. काय वासराच नाव?
स्वराज.
वासराच नाव स्वराज. हा स्वराजचं नियोजन कोणाबरोबर केलंय?
सांग
हेमंत राजासोबत आहे. कुठला आहे हो बैल?
तो फलटणचा आहे स्वराज.
होय, फलटणकरांचा स्वराज.
कोरेगावला एक नंबर केला.
आप त्या आधीच का?
हा, हिंदी केसरी स्वराज.
चांगलं वासरू पळतंय गाव. हिंद केसरी झालं या. दुसरा आहे ना?
हो, दुसरं.
शुभेच्छा तुम्हाला. बाया कुठून आलाय? हा, साबळेवाडी वेलना नगर.
साबळेवाडी.
काय नाव आहे बैलाचं? साबळेवाडीचा देवा होय. आज देवाचं नियोजन कोणाबर केले हो?
शिवणीतला पाहिजे.
शिवणीतला होय. कुठला?
नाही नाही, माणिक माणिक.
माणिक होय. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय हो?
निवृत्त.
इथलंच आहे होय. वासराचं नाव काय? गाना भाऊ. आज कोणा सांग गाना भाऊचं नियोजन आहे? बेवघाट एक्सप्रेस वजीर. चांगलं नियोजन केलंय.
आता गावचं मैदान.
होय. ही पण वासरू आहे तुमचं आहे. हे वासरू हे काय फाटी दाखव आणले आज? काय नाव आहे त्याचं? पक्षा. मित्रांनो, एन डी शेठ पाटील यांचा दहा दहा नंबर रायफल पण मैदान दाखल. आज कोणासोबत रायफलचं नियोजन केलंय?
घेऊन गेला सुंदर.
जीवन ड्रायव्हरच्या सुंदर सोबत आहे. चांगलं नियोजन केलंय.
केलं आता गावचं आहे मैदान.
होय.
म्हटलं पावा माथ्याला माथा नाही पाहिली.
हे गाडी पाहिलेली का आधी कधी? हा,
पळेल माथ्याला माथा चांगली गाडी.
चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बुलेट पण मैदानात दाखल झाले. कोणत्या गावची बुलेट आहे? भाया नमस्कार. कुठल्या गावची बुलेट आहे? इथलीच आहे. आज पायऱ्याचं नियोजन कसं आहे?
मालकाला माहिती.
मालकाने केले. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वजीर नऊशे सोळा पण मैदानात दाखल झालाय. दादा नमस्कार. आज पुन्हा बरं पायरा केला त्याला?
बकासूर.
बकासूर सोबत आहे. आज चांगलं नियोजन केलंय. मग पहिल्यांदाच पळते ही गाडी का?
होय. नाही, ह्याच्या आधी पळाली गाडी.
गाडी पळाली कुठल्या मैदानावर?
पळाली. मुलानगर पाटील पळाली.
मुल्लानगर फाटीला. तिथं राहिलेली ना?
नाही, तिथं बिनजोड.
बिनजोडला पळाली. मग आज मैदानात तीन फेऱ्यात पहिल्यांदाच आहे.
हो, पळाली.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण मैदान दाखल झालाय मैदानात. कोणत्या गावचा बैल आहे पाहूया. दादा नमस्कार. कुठल्या गावाहून आलाय?
नेवरी इथलंच आहे.
इथलंच आहे. काय नाव आपल्या बैलाचं?
स्वामी स्वामी स्वामी.
स्वामी. स्वामीचा आज पायरा कोणाबर केला?
रफ्तार आहे आपला कराडचा.
कराडाचा रफ्तार आहे का? शुभेच्छा तुम्हाला. बाया नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
अमरापूर.
अमरापूर. वासराचं नाव काय आपले?
शंभू.
शंभू. शंभू एक्क्याण्णव पंच्याण्णव. आज कोणाबरोबर पायरा आहे शंभूचा?
आदत आदत आहेत.
आदत आदत पण कुठलं?
बाऱ्यात.
पाऱ्याच वासर आहे.
हिर्या.
हिर्या.
हम्म.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण मैदानात दाखल झालेला आहे. बाई, आज कोणासोबत पायरा आहे सिकंदरचा?
माहित नाही.
माहित नाही. कोणाला माहित आहे? त्यासनी माहित आहे. अय, पायरा कोणासोबत आज आहे त्याचा?
नाही माहित.
शेटने केलाय का?
संजयला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वासराच नाव? सुंदर.
सोहली सोहलीचा.
कुठल्या गावचा आहे सुंदर आहे? सोहोलीचा. आणि ह्याचं काय शिट्टी?
सोहलीचा सुट्टी.
सोहोलीची शिट्टी. आज हीच गाडी पाहणार आहे?
नाही नाही, सुंदर संघ आहे. दादा, कुठल्या गावचा? कुठल्या गावचा? खुटाळवाडीचा रावण.
रावण आहे होय.
हम्म.
सरजा कुठल्या गावचा हो हा? म्हसवडचा सरजा होय. आज सरजाचं नियोजन कोणाबरोबर केले?
चंदर म्हणून बैल शिरसोडीचा.
शिरसवडीचा चंदर बरं आहे. चाल, चांगलं नियोजन आहे.
हम्म.
मित्रांनो, वडकीकरांचा व्हाईट गोल्ड पक्षा पण मैदानात दाखल झालाय. आज सरजा संघ नियोजन केलंय ना? चांगलं नियोजन केलंय आज हा? ही खुर्चीवर बसली ती दोघं, तुम्ही खाली हा. <laughs> मित्रांनो, रेटरेकरांचा सरजा पण आलाय, मदन पैलवान यांचा. तात्या नमस्कार.
नमस्कार.
आज कुणावर नियोजन केले हो सरजाचं?
श्या.
कुठला हो पक्षा?
वडकीचा.
वडकीचा पक्षा.
हा.
बापू बापूंचा होय?
हो, ते काय पडेल वाईट गोड.
व्हाईट गोल्ड पक्षा. हा. मित्रांनो, बकासूर पण मैदानात दाखल झालेला आहे.
आम्हाला पण घ्या, आम्हाला पण घ्या.
बकासूर मैदानात दाखल झालाय बघा.
आम्हाला घ्या.
आज वजीर बरं नियोजन केलंय त्यांनी, मोहिल शेटने. गर्दी झाली सगळी बकासूरला बघाय. इकडे कशाला आलाय?
बकासूरला बघायला.
बकासूरला बघायला आलाय हो तुम्ही? चालतंय चालतंय.
बोलवलं.
तुम्ही पण आलाय?
हो, बकासूरला बघायला.
मित्रांनो, सरजा पण मैदानात दाखल झालेला आहे, विठ्ठल नानांचा सरांचा. नाना नमस्कार. आज कोणा कोणा संग पायरा केला? आज मैदान टॉपचा आहे.
काय सरांनी केलाय.
सरांनी केलाय.
हो.
आज बैल सगळे आले ती घेऊ आहे का नाही? आज मैदान बघण्याजोगं आहे.
बघण्याजोगं आहे मैदान.